नमस्कार मित्रांनो, mpsc rajyaseva दोन हजार पंचवीस मुख्य परीक्षेची विद्यार्थ्यांनी तयारी सुरू केली असणार आहे, पण त्यांच्या पुढे जी अडचण आहे ती म्हणजे नव्याने समाविष्ट करण्यात आलेले जे टॉपिक्स आहेत किंवा जे विषय आहेत त्या संबंधित. करेक्ट. तर आता mpsc ने जनरल स्टडी वनच्या अंतर्गत भारतीय समाज म्हणजेच Indian Society हा टॉपिक इन्क्लूड केलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय समाज म्हणजेच Indian Society याचा जो Roadmap आहे आणि strategy आहे प्रिपरेशन संबंधित ती समजून घेणार आहोत की एक्झॅक्टली तुम्हाला कमी वेळेत तो तयारी कशी करायची आहे आणि जास्तीत जास्त मार्क तुम्हाला कसे मिळवायचे आहे. तर ते समजून घेताना तुम्हाला फर्स्ट थिंग फर्स्ट आपल्याला वेटेज समजून घ्यायचं आहे. आपल्याला वेटेज कशाचा समजून घ्यायचा आहे तर यूपीएससी सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशनचा, कारण राज्यसेवेची आपली ही पहिली परीक्षा आहे. तर त्या अनुषंगाने बघा की युपीएससीच्या यावर्षी झालेल्या पेपरमध्ये म्हणजे की दोन हजार पंचवीसच्या पेपरमध्ये जनरल स्टडी वनच्या पेपरमध्ये सहा प्रश्न विचारले गेले society चे आणि किती मार्काला तर पंच्याहत्तर मार्काला. करेक्ट. दोन हजार चोवीस मध्ये किती विचारले गेले? सात प्रश्न नव्वद मार्काला. दोन हजार तेवीस मध्ये सहा प्रश्न विचारले गेले पंच्याहत्तर मार्काला. दोन हजार बावीस मध्ये सहा प्रश्न विचारले होते युपीएससी मध्ये पंच्याहत्तर मार्काला. एकवीस मध्ये सहा प्रश्न विचारले होते ऐंशी मार्काला. वीस मध्ये सहा प्रश्न पंच्याहत्तर मार्काला. एकोणीस मध्ये पुन्हा सहा प्रश्न पंच्याहत्तर मार्काला आणि अठरा मध्ये सहा प्रश्न पंच्याहत्तर मार्काला. यावरनं तुम्हाला काय कळतं? यावरनं तुम्हाला हे एक कळतं की जवळपास सहा ते सात प्रश्न विचारला जातात society किंवा समाज या विषयाचे आणि त्याचं वेटेज जे आहे ते जवळपास आहे पंच्याहत्तर ते नव्वद मार्क्स. करेक्ट. तर आता एक अंदाज तुमच्या डोक्यात आलेला असेल की बाबा हा विषय किती मार्काचा आहे, तर जवळपास पंच्याहत्तर ते नव्वद मार्कासाठी आहे आणि सहा ते सात प्रश्न विचारले जातात. त्यानंतर बघा की society या विषयाचं महत्व समजून घेणे खूप महत्वाचे आहे. ठीक आहे. society हा तसं तर आपला जनरल स्टडी वन या अंतर्गत येतो, पण जनरल स्टडी वनच्या अंतर्गत समाज यासोबत आपला इतिहास म्हणजे हिस्ट्री येतो, भूगोल आणि जिओग्राफी हे दोन आणखी सब्जेक्ट येतात. आणि वेटेज नुसार जर बघितलं, जे आपल्याला माहिती आहे की टोटल आपल्या जनरल स्टडी अंतर्गत ट्वेंटी म्हणजे वीस प्रश्न विचारले जातात, तर त्या अंतर्गत सहा ते सात प्रश्न समाज society या विषयाला दिलेले आहेत. त्या पलीकडे इतिहासाचे सहा प्रश्न विचारले जातात आणि त्यानंतर भूगोलाचे सहा ते सात प्रश्न विचारले जातात. आता समाज society ला आपल्याला जर समजायचं असेल जीएस वनच्या अनुसार तर बघा इथे सहा ते सात प्रश्न विचारले आहेत पंच्याहत्तर ते नव्वद मार्कला. आपण अप्पर साईड जर बघितलं तर नव्वद मार्कचे जर प्रश्न विचारले चाललेले आहेत दोनशे पन्नास पैकी, याचा अर्थ पर्सेंटेज मध्ये जर मी बघतो तर जवळपास छत्तीस पर्सेंट छत्तीस पर्सेंट वेटेज हे समाज society या विषयाला आहे. तर म्हणून हा विषय अतिशय महत्वाचा होतो, तुम्ही तो ऑप्शनला सोडून येऊ शकत नाही की नाही बाबा मी फक्त आणि फक्त इतिहास आणि भूगोल या विषयांच्या बेसिसवर माझा जनरल स्टडी वनचा पेपर लिहिणार तर तुमचं सिलेक्शन होणार नाही. त्याचं दुसरं कारण आणखी एक सांगतो मी तुम्हाला, society हा जो काही टॉपिक आहे ना हा सर्वात जास्त स्कोरिंग आहे as compare to other two, हे लक्षात ठेवा. करेक्ट. स्कोरिंग का आहे? कारण त्याचं रिझन मी सांगतोच पुढे तुम्हाला, पण हा स्कोरिंग खूप जास्त आहे. Correct, as compare to other two. तुम्हाला समाज society मध्ये जितके मार्क येतात ना तेवढे मार्क कदाचित इतिहास आणि भूगोलमध्ये नाही मिळत. करेक्ट. आणि दुसरं म्हणजे काय, समाज हा टॉपिक आता तुम्हाला कदाचित वाटत असेल नवीन टॉपिक आहे, पण तो समजून घ्यायला अगदी सोपी आहे, कारण तुम्ही त्याच्या भरपूर गोष्टी वाचलेल्या आहे ऑलरेडी, करेक्ट. म्हणून तुम्हाला समाज society कुठल्याही परिस्थितीत तयारी करावीच लागेल, या टॉपिकची तयारी करावी लागेल, या विषयाची तुम्हाला तयारी करावीच लागेल. आता कॉन्ट्ररी इतिहास किंवा हिस्ट्रीमध्ये काय होतं ना की एखादा असा प्रश्न विचारला जातो ना त्याविषयी तुम्हाला माहितीच नसते आणि त्या कारणाने काय होतं त्यामध्ये आपण एक तर सुपरफिशियल काहीतरी आन्सर लिहून येतो, स्कोरिंग एवढी होत नाही. त्या पलीकडे भूगोलमध्ये समजा एखादा टेक्निकल प्रश्न, त्याला आपण प्राकृतिक भूगोल म्हणजेच आपण त्याला म्हणतो की जे आपलं टेक्निकल भूगोल आहे ना, करेक्ट, त्याच्याविषयी जर प्रश्न आला ना तर तुम्ही तो प्रॉपर डील करत नाही कधी कधी आणि त्या कारणाने तिथे आपल्याला स्कोरिंग होत नाही. पण समाज आणि societyमध्ये असं होत नाही. त्यामध्ये काय होतं ना की आपल्याला जे नॉलेज असतं ना त्याच्या अनुषंगाने तुम्ही अबोव ऍव्हरेज लिहूनच येता प्रत्येक प्रश्नाचं आणि त्या कारणाने तुम्हाला तिथे सगळ्यात जास्त मार्क मिळतात. हे त्याचं कारण आहे. एक तर तो काय आहे, सोपी आहे आणि स्कोरिंग आहे. आणि त्याच्याही पलीकडे सर्वात महत्वाचा भाग म्हणजे समाज societyचे जे टॉपिक आहेत ना एवढे व्हॅरिड नाही आहे, फक्त सात ते आठ जे टॉपिक आहेत त्याच्याच भोवताली आतापर्यंत युपीएससीने प्रश्न विचारलेला आहे. म्हणजेच काय, आपला जो काही सिलेबस आहे क्वाईट लिमिटेड आहे, करेक्ट. आणि तितकं जर तुम्ही प्रॉपर केले टॉपिक ना तर तुमचा एकही प्रश्न societyचा मेन्स एक्झाम मध्ये सुटत नाही, करेक्ट, हे लक्षात ठेवा. तर आता मग कुठले टॉपिक आपल्याला वाचले गेले पाहिजे जेणेकरून आपला चांगला स्कोअर येईल? तर बघा, युपीएससीचे आतापर्यंत जेवढे पेपर झाले त्याच्या अनुसार जितके क्वेश्चन विचारला गेले तर इतक्याच टॉपिकवर ऍक्च्युली युपीएससी पेपर मध्ये प्रश्न विचारतात, ठीक आहे. त्यापैकी मी इथे तुम्हाला वेटेज वाईज म्हणजे प्रश्न संख्या वाईज इथे ते अरेंज करून दिलेले आहे. जवळपास दोन हजार तेरा ते दोन हजार पंचवीस पर्यंतचे जे काही पेपर झाले त्यानुसार इथे प्रश्न संख्या आहे आणि कुठल्या टॉपिकवरती विचारला गेले ते बघा. तर सर्वात जास्त जर प्रश्न कुठे विचारला गेले असणार आहे त्या ज्या टॉपिकवर, तर तो आहे भारतीय समाजाचे वैशिष्ट्य, म्हणजे त्याला आपण salient features of Indian society म्हणतो. किती प्रश्न विचारला गेलेला आहे? दहा प्रश्न, सर्वात जास्त, करेक्ट. म्हणजे हा टॉपिक आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा अभ्यास नाही. त्यानंतर वुमन, महिला व सबलीकरण, महिला सबलीकरण, ठीक आहे, वुमन अँड वुमन एम्पॉवरमेंटवर नऊ प्रश्न विचारला गेलेले आहे, म्हणजे आपला तो टॉपिक अत्यंत महत्वाचा होऊन जातो. त्या पलीकडे कास्ट सिस्टीम, त्याला एस सी एस टी किंवा सोशल सॉरी शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब जे आहे, करेक्ट, ज्याला मार्जिनलाइज सेक्शन ऑफ society म्हटलं जातं, करेक्ट, त्याच्यावर नऊ प्रश्न विचारले गेले, करेक्ट. त्यानंतर ग्लोबलायझेशन, जागतिकीकरण, आठ प्रश्न विचारले गेलेले आहे. पॉप्युलेशन, लोकसंख्यावर आठ प्रश्न विचारला गेलेला आहे. सेक्युलरिझम, कम्युनलिझम, त्याला धर्मनिरपेक्षता, जातीयवाद म्हणतो, त्याच्यावर आपल्याला सात प्रश्न विचारले गेलेले आहे, करेक्ट. रिजनलिझम, प्रांतवाद, यावर आपल्याला सहा प्रश्न विचारले गेले आहे. अर्बनायझेशन, शहरीकरणावर सहा प्रश्न विचारले गेले. फॅमिली, कुटुंब व्यवस्था, याच्यावर तीन प्रश्न विचारले गेले आहेत. तसं तर फॅमिली, कुटुंब व्यवस्था हा आपल्याला सॅलियंट फीचर्स ऑफ इंडियन societyच्या अंतर्गत वाचायचा असतो, पण तरी तोही एक महत्वाचा घटक आहे, तो तुम्हाला वाचायचा आहे. आणि मिसलॅनियसवर जवळपास तीन प्रश्न विचारले गेलेले आहेत. मी तुम्हाला अश्युअर्ड सांगतोय की युपीएससीने याच्या बाहेर कधीच प्रश्न डिझाईन केलेला नाही, करेक्ट. तुम्हाला इतके टॉपिक जर तुम्ही जर प्रॉपर प्रिपेअर केले तर तुमचे सर्वच्या सर्व जे सहा ते सात प्रश्न दरवर्षी विचारला जायला युपीएससी मध्ये, कदाचित mpsc मध्ये जितके प्रश्न विचारला जातील तर कुठलाच प्रश्न तुमचा सुटणार नाही. तुम्हाला इतक्याच टॉपिकच्या अंतर्गत society हा विषय तयार करायचा आहे, करेक्ट, हे कळालं तुम्हाला. आता बघा, तसं जर बघितलं तर आपल्याला mpsc ने जो काही सिलेबस दिलेला आहे तो फक्त चार पॉइंटर सिलेबस, करेक्ट. आणि मी तुम्हाला सांगितलं की बाबा इतके टॉपिक वाचायचे आहे, पण या टॉपिकच्या अंतर्गत तुम्हाला काय वाचायचं आहे त्यासाठी मी तुमच्यासाठी एक डिटेल सिलेबसची एक पीडीएफ बनवलेली आहे, जे तुम्हाला समजणे आवश्यक असतं, ते तुम्हाला हँडी अवेलेबल होईल आता टेलिग्राममध्ये ऑलरेडी अपलोडेड आहे, तुम्ही ती टेलिग्राममधून डाउनलोड करू शकता. टेलिग्रामची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथनं टेलिग्रामवरून तुम्ही हे करू शकता. ठीक आहे, सध्या तरी ते मराठीमधली मी इथे तुम्हाला दाखवतो, इंग्लिशमधली अवेलेबल आहे. यामध्ये आपण जे नवीन जेवढे टॉपिक आहेत, ठीक आहे, जसं जीएस वन टू थ्री मध्ये ऍड करण्यात आलेले, करेक्ट, त्या संबंधीचे जेवढे काही डिटेल असे मायक्रो टॉपिक्स म्हणतो सगळेच्या सगळे तुम्हाला या पीडीएफ मध्ये मिळतील. करेक्ट. आता सर्वात सुरुवातीला आपण बघू भारतीय समाज. जसं बघा तिथे आपला टॉपिक होता भारतीय समाजाची वैशिष्ट्ये, salient features of Indian society. त्यामध्ये इतके टॉपिक तुम्हाला वाचणे आवश्यक असतं, ठीक आहे, अपेक्षित आहे, जेणेकरून आपल्याला कुठल्याही प्रकारचा जर प्रश्न आला तरी इतक्या टॉपिक मधलं जे नॉलेज जे आहे त्यामधनं आपण ते लिहू शकतो. तसं इथं महिला भूमिका व महिला संघटना ते तुम्हाला वाचणे आवश्यक आहे, त्यांची सब टॉपिक तुम्हाला समजणे आवश्यक आहे. त्या पलीकडे लोकसंख्या आणि संबंधित मुद्दे, पॉप्युलेशनचाही क्वेश्चन होता आपल्याला, त्या संबंधित तुम्हाला जर नॉलेज असेल तर तुम्ही प्रॉपर आन्सर लिहू शकता. त्या पलीकडे दारिद्र्य आणि विकासा विकासाशी संबंधित मुद्दे हाही खूप महत्वाचा टॉपिक आहे, कारण आपला पॉवर्टी आणि डेव्हलपमेंटल इश्यूज हा जो असतो हा प्रत्येकच घटकाला टच करतो. करेक्ट. त्यानंतर आपला आहे शहरीकरण, ठीक आहे, अर्बनायझेशन, जागतिकीकरण, ग्लोबलायझेशन, तसंच सामाजिक सक्षमीकरण आणि प्रांतवाद, रिजनलिझम. तर असे जे मी टॉपिक तुम्हाला याच्या पूर्वी त्या टेबलमध्ये सांगितले त्यांचेच हे आपले काय आहे सब टॉपिक आहे. इतके सब टॉपिकची माहिती तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे काय की या टॉपिक मधले भरपूर गोष्टी तुम्ही ऑलरेडी रीड केलेल्या आहे. पर्टिक्युलरली मी mpsc चे जुने विद्यार्थी आहेत, जुन्या पद्धतीनुसार तयारी केलेले विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी सांगतोय, म्हणजे त्यांच्यासाठी काही नव्याने काही वाचायची गरज नाहीये. ऑब्व्हियस आहे काही टॉपिक आपल्याला एक्स्ट्रा वाचावे लागतील, पण भरपूर टॉपिक ऑलरेडी तुम्ही इथे वाचून ठेवलेले आहेत, करेक्ट. म्हणून भिण्याची काही गरज नाहीये, तुम्हाला इथनं तुमची तयारी करता येईल, करेक्ट. आता त्यानंतर बघा आपल्याला आता नवीन जे आहे म्हणजे की पुढील जे काही आपला इश्यू आहे तो म्हणजे काय, सुरुवात कशी करावी, ठीक आहे, म्हणजे एक्झॅक्टली आपल्याला काय strategy असायला पाहिजे, काय करायला पाहिजे. तर आता बघा सुरुवात कशी करावी त्यासाठी एक लक्षात ठेवा की रेफरन्स बुक जे आहे ना ते आता तुम्ही वाचू नका. रेफरन्स बुकच्या मागे जर गेले तर कदाचित तुम्ही कन्फ्युज व्हाल या विषयाला घेऊन, मला असं वाटतं, करेक्ट. कारण काय आहे ना की रेफरन्स बुक जे असतात ना ते थोडे असे डायव्हर्स बनवलेले असतात, ते होलिस्टिक बनवलेले असतात, करेक्ट, ते एक्झाम स्पेसिफिक बनवलेले नसतात. जसं की इंग्लिशमध्ये जे पुस्तक अवेलेबल आहे सर्वात जास्त रेफर केला जातं किंवा प्रेफर केलं जातं सगळ्यांकडनं, ते म्हणजे कुठलं आहे की social issues, social issues by Ram Ahuja, ठीक आहे. तर हे जे काही social issues of Ram Ahuja आहे हे सगळेजण वाचतात, पण माझ्या अनुभवातून मी सांगतो की मी एकदा ते पुस्तक वाचलं आणि मधनं ते मी सोडून दिलं, मला ते रिडंडंट म्हणजे की खूप जास्त असं म्हणतो ना की आपण अगडबगड पुस्तक आहे, त्यामधनं एक्झॅक्ट एक्झामसाठी काय गोष्टी वाचायला गेल्या पाहिजे त्या गोष्टी तिथे आपल्याला सॉर्ट आउट करावं लागतात, तुमचा खूप वेळ त्याच्यामध्ये जातो. तर तुमचा वेळ कमी अवेलेबल असल्या कारणाने तीनच महिने आपल्या जवळपास अवेलेबल आहे, तीन साडेतीन महिने, त्यामध्ये तुम्ही जर आता कुठले रेफरन्स पुस्तक वाचत गेले तर तुमचं ते नॉलेज एकदम कन्सॉलिडेट होणार नाही आणि तुम्हाला कॉन्फिडन्स येणार नाही त्या विषयाला घेऊन. म्हणून मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही रेफरन्स पुस्तक वाचू नका, नोट्स वाचा.
कुणी टॉपर असेल त्याच्या नोट्स वाचा. इंग्लिशमधनं तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तर प्लेंटी ऑफ मटेरियल अवेलेबल आहे, युपीएससीचं मटेरियल ऑलरेडी अवेलेबल आहे. मराठीतनं तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कदाचित थोडी अडचण होऊ शकतं, पण कुणी जर टॉपर असतील आपले जे मराठीतनं तयारी करणारे आहेत, ज्यांनी युपीएससी काढलेली आहे, त्यांच्या जर नोट्स असतील तुम्ही त्या वाचू शकता. तसंच आपल्या अकॅडमीच्या, Aeon I A S अकॅडमीच्या आपल्या ज्या नोट्स आहे काही दिवसातच आपल्या मराठी आणि तसंच इंग्लिश दोन्हीमधनं टॉपिक वाईज, ज्या टॉपिक वाईज मी तुम्हाला याच्या आधी सांगितलेलं आहे अनालिसिस, त्या टॉपिक वाईज त्या नोट्स अवेलेबल होतील विद्यार्थ्यांना टेलिग्राम ग्रुपवर. ते टेलिग्राम ग्रुप तुम्ही जॉईन करा आणि अपडेटेड राहा. त्यानंतर वेटेज वाईज तुम्हाला वाचन करायचं, लक्षात ठेवा. वेटेज वाईज म्हणजे काय, याच्या आधी जो तुम्हाला टेबल सांगितला तुम्हाला तसंच वाचन करायचं आहे. रँडमली कुठलेही टॉपिक वाचू नका, अदरवाईज नाहीतर काय होणार, तुम्ही भरकटत राहाल. म्हणून वेटेज वाईज वाचन करा. तुमची फर्स्ट रिडिंग लवकरात लवकर झाली पाहिजे. लक्षात ठेवा, पहिला महिना, हे मी मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, पहिला महिना हा अत्यंत महत्वाचा तुमच्यासाठी. पहिल्या महिन्यामध्ये तुम्ही कुठल्याही परिस्थितीत जे नवीन घटक आहे त्याची तयारी, त्याची रिडिंग सुरू करून द्या. कारण काय होईल, जसे आपले दिवस जातील तसंच आपलं प्रेशर वाढतं, परीक्षा जवळ येतं प्रेशर वाढतं, आणि तेव्हा जर तुम्ही नवीन घटक वाचायला सुरुवात केली, नवीन टॉपिक वाचायला सुरुवात केली तर ते तितकेसे कॉन्फिडेंटली तुमचे बनणार नाही आणि तुम्ही त्याच्याविषयी साशंक राहाल आणि स्कोरिंग होणार नाही. म्हणून पहिल्या महिन्यामध्येच तुमचा हा विषय वाचायला सुरुवात करा, जेणेकरून तुमची ऍटलिस्ट एक रिडिंग होईल. जर तुम्ही टॉपिक वाईज जसं मी तुम्हाला सांगितले ते टॉपिक जर तुम्ही वाचले तर हा विषय तुमचा येणाऱ्या फक्त वीस ते पंचवीस दिवसात बनून जातो, म्हणजे विदिन एक महिना तो प्रॉपर होतो. आणि that to with की दुसरा सब्जेक्ट तुम्ही वाचताय त्याच्यासोबत, असं नाही की तो डेडिकेटेड तुम्हाला पंचवीस दिवस वाचायचा आहे, त्याच्यासोबत तुम्ही दुसरे विषय सुरू करू शकता, करेक्ट. म्हणून फर्स्ट रिडिंग तुम्ही कुठल्याही परिस्थितीत करा, जेणेकरून तुम्ही मेंटली तुम्हाला एक कॉन्फिडंट फील होईल की हा हा मी विषय वाचून चुकलो आहे आणि याविषयी मी आणखी एक वेळा रिव्हिजन करेल आणि माझा त्याच्यावर होल्ड येणार, करेक्ट. म्हणून तुमची रिडिंग कुठल्याही परिस्थितीत झाली पाहिजे पहिल्या महिन्यामध्ये. त्यानंतर या विषयासाठी सगळ्यात चांगला जर कुठला सोर्स असेल ना तो आहे इंटरनेट. इंटरनेट आणि आता तुम्हाला माहिती आहे की त्याच्यासोबत आता चॅट जीपीटी वगैरे आलेलं आहे, यामधनं तुमची प्रिपरेशन आता खूप फास्ट होऊ शकतं, करेक्ट. आणि मी भरपूर इंटरनेट आणि चॅट जीपीटी आमच्या वेळेस नव्हतं ऍक्च्युली, तर इंटरनेटचा भरपूर वापर करून याचे नोट्स मी स्वतः बनवले. जसं मी सांगितलं, मी रेफरन्स पुस्तक वाचलेलं नाहीये, स्वतः त्या टॉपिकचा अनालिसिस करून मी स्वतःचे नोट्स बनवले होते आणि इंटरनेटचा भरपूर वापर केला होता, करेक्ट. पण आता तुम्हाला चॅट जीपीटी हँडी अवेलेबल आहे. फक्त चॅट जीपीटी विषयी एकच सांगायचं आहे की त्याचा जो डेटा असतो तो तेवढा ट्रस्टेड नाही किंवा तो तेवढा बरोबर नसतो, तर म्हणून तुम्ही एक वेळा डेटा थोडा क्रॉस चेक करून बघा. बट अदरवाईज जे पॉइंटर असतात, जे माहिती असते ती बरोबर असतात, करेक्ट. आता इंटरनेटचा वापर का करायचा आहे, तर त्यामधनं तुम्हाला बघा की जे आपले टॉपिक्स आहे या विषयाचे, जे मी तुम्हाला याच्या आधी सांगितले ते सब टॉपिक आहे, त्या विषयाचा तुमच्या गव्हर्नमेंट ज्या स्कीम्स असतात, करेक्ट, त्या समजून घ्यायच्या आहे. त्या पलीकडे गव्हर्नमेंटच्या ज्या पॉलिसी असतात त्या प्रॉपर समजून घ्यायच्या. त्या पलीकडे तुम्हाला गव्हर्नमेंटचे जे काही प्रोग्राम्स असतात, ठीक आहे, ते तुम्हाला वाचणे आवश्यक असतं, करेक्ट. त्याही पलीकडे आणखी तुम्हाला काय वाचणे आवश्यक आहे, गव्हर्नमेंटचा जो रिपोर्ट पब्लिश होतात दरवर्षी, करेक्ट, जिथे ऑथेंटिकेटेड डेटा तुम्हाला मिळतो तो डेटा तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे. त्या पलीकडे तुम्हाला इंटरनेटचा वापर करून तुम्हाला वाचायचा आहे केस स्टडीज. ठीक आहे, केस स्टडी का आवश्यक आहे? इथे तुम्ही डिफरन्शिएट करू शकता बाकींपेक्षा. समजा जर तुम्हाला दोन तीन एक्झाम्पल असे माहिती आहे जे एक्झाम्पल कदाचित तुमच्या उत्तराला आणखी चांगले बनवतील, वेट देतील, तर तुम्हाला अशा case studies, data, government scheme mention करणे खूप गरजेचं असतं. करेक्ट. म्हणून तुम्हाला इंटरनेटचा वापर करायचा आहे आणि जे आपलं स्टॅटिक नोट्स आहे त्यामध्ये या गोष्टी तुमच्या इन्क्लूड करायच्या. करेक्ट. त्यानंतर बघा की शॉर्ट नोट्स पण अत्यावश्यक जर असेल तेव्हाच बनवा. जसं मी तुम्हाला सांगितलं की इथे समजा जर तुम्ही कुठून इंटरनेटवरनं रिडिंग केली आणि ते स्कॅटर्ड इकडून तिकडून तुम्ही जर डेटा कलेक्ट केला तर ते तुमचं ऍक्च्युली त्याच्या नोट्स बनवणे आवश्यक असतं, अदरवाईज आपण ते विसरून जातो. करेक्ट. म्हणून तुमच्या ऍटलीस्ट प्रत्येक टॉपिक विषयीच्या ना वन पेजर नोट्स, त्याला वन पेजर नोट्स म्हणतात, म्हणजे एका पेजमध्ये तुमच्या रिव्हिजन नोट्स माहिती असणे आवश्यक असतं तुम्हाला. करेक्ट. त्यात तुम्हाला बनवायला पाहिजे. करेक्ट. त्या कदाचित तुमच्या फ्लो चार्टच्या फॉर्मॅटमध्ये बनवू शकतात, डायग्रामॅटिक वे मध्ये बनवू शकतात, पण वन पेजर नोट्स असू द्या, ते रिव्हिजन करायला खूप महत्वाच्या असतात प्रिलिमच्या पूर्वी, सॉरी मेन्सच्या पूर्वी, एक्झामच्या पूर्वी. करेक्ट. त्यानंतर बघा टॉपिक टॉपिक वाचन झाल्यावर त्या संबंधित युपीएससी पीवायक्यू लिहून पहा, हे अत्यंत महत्वाचं आहे. मी इथे लिहिलंय टॉपिक वाचन झाल्यावर, सब्जेक्ट वाचन झाल्यावर नाही म्हटलं. टॉपिक वाचन झाल्यावर म्हणजे काय की पहिला टॉपिक आपला काय होता, salient features of Indian society, भारतीय समाजाचे वैशिष्ट्य, तो वाचला. त्यानंतर युपीएससीने जो प्रश्न विचारलाय तो तुम्ही लिहून बघा. तुम्ही जर विचार करत असाल की मी पूर्ण सब्जेक्ट वाचील आणि त्यानंतर answerwriting करील, तर तुमचं आन्सर चांगलं लिहिल्या जाणार नाही, कारण सुरुवातीला तुम्ही जे वाचलेलं नॉलेज आहे ते कधी ना कधी थोडं फेड आउट होतं, विसरून जातो. म्हणून टॉपिक वाचल्या वाचल्या तुम्हाला त्या संबंधीचा पीवायक्यू लिहून बघायचा आहे. करेक्ट. आणि एकदा का तो लिहून बघितला त्याचं तुम्हाला आन्सर इव्हॅल्युएट करायचं आहे. इव्हॅल्युएट म्हणजे सेल्फ इव्हॅल्युएशन करू शकता, किंवा सगळ्यात बेस्ट प्रोसेस काय आहे त्याची की कुठला आपल्यासोबतचा मित्र आहे, मैत्रीण आहे जी कदाचित युपीएससी तयारी करताय, इंटरव्ह्यू वगैरे दिलेला आहे, तर त्यांच्याकडनं तुम्ही तो चेक करून घ्या, इव्हॅल्युएट करून घ्या आणि त्यांनी दिलेले फीडबॅक त्याच्यानुसार तुमच्या answerwriting मध्ये तुम्ही सुधारणा करा. कदाचित तो तुमचा मेंटर असू शकतो एखादा, कदाचित तुम्ही कुठे टेस्ट सिरीज लावली असू शकतो, पण तुमचं answerwriting होणे खूप महत्वाचं आहे. पण टॉपिक वाचन झाल्यावर, सब्जेक्ट वाचन झाल्यावर नाही, हे मी पुन्हा पुन्हा स्ट्रेस करतो आहे. करेक्ट. कारण मी आपला जो काही एक आन्सर रायटिंगचा एक प्रोग्राम सुरू झालेला आहे, बऱ्यापैकी मी आपला युट्यूबला आपले जे फ्री व्हिडिओ तुमच्यासाठी एक सिरीज घेऊन आलेलो आहे, तर ते व्हिडिओ तुम्ही बघा एक्झॅक्टली की answerwriting कशी गेली पाहिजे, तुम्हाला या विषयाचा answerwriting कशी करायची तेही त्यामधनं कळून जाणार. करेक्ट. तर सुरुवात अशा पद्धतीने तुम्ही जर प्रॉपर केली तर कदाचित तुमचे विषय हा चांगल्या पद्धतीने वीस ते पंचवीस दिनात दिवसामध्ये आपला तो तयार होईल आणि तुम्हाला एक कॉन्फिडन्स असा येईल या विषयाविषयी. करेक्ट. तर तुमची ही strategy असायला पाहिजे. जास्त भरकटू नका, प्रॅक्टिकल strategy ठेवा, कमीत कमी वेळेमध्ये चांगलं वाचन झालं पाहिजे, चांगला त्या सब्जेक्टवर आपला होल्ड आला पाहिजे. करेक्ट. त्यानंतर बघा की जे विद्यार्थी आता तयारी करताय पण त्यांना अजूनही या टॉपिक विषयी साशंकता आहे, तर त्यांसाठी आम्ही एक bridgecourse घेऊन आलेलो आहे rajyaseva च्या मुख्य परीक्षेसाठीचा. आता bridgecourse काय की जनरल स्टडी वन मध्ये नव्याने इन्क्लूड करण्यात आलेला जो आपला टॉपिक आहे म्हणजेच काय, Indian Society.
तर तो असणार आहे. त्यानंतर जीएस टू मध्ये socialjustice आणि इंटरनॅशनल रिलेशन तो इन्क्लूड आहे. त्यानंतर जीएस थ्री मध्ये इंटरनल सिक्युरिटी, डिझास्टर मॅनेजमेंट आहे. जीएस फोर मध्ये इथिक्स, इंटिग्रिटी, एप्टिट्यूड आणि केस स्टडी. तर यांचा एक होलिस्टिक असा bridgecourse आम्ही घेऊन येतो आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍक्च्युली तो लावायचा असेल तर ते लावू शकता, करेक्ट. आणि तो जो कोर्स आहे तो आम्ही लाईव्ह आणि रेकॉर्डेड दोन्ही फॉर्म मध्ये देणार आहोत. जोपर्यंत आपल्या त्या कोर्सची व्हॅलिडिटी राहील तोपर्यंत तुम्ही रेकॉर्डिंग म्हणून, रिव्हिजन लेक्चर म्हणून बघू शकता. त्या पलीकडे यामध्ये आपली टू वे कम्युनिकेशन करण्याची फॅसिलिटी अवेलेबल आहे. म्हणजे तुम्हाला जर लाईव्ह लेक्चरमध्ये कुठे जर डाऊट आले तुम्ही आम्ही तिथे विचारू शकता, करेक्ट. या कोर्समध्ये आम्ही तुम्हाला रिव्हिजन नोट्स अवेलेबल करून देऊ. त्याच सब्जेक्ट विषयीच्या ज्या रिव्हिजन नोट्स आहेत, क्विक रिव्हिजन करण्यासाठी अत्यावश्यक नोट्स असतात त्या देऊ आम्ही. आणि answerwriting प्रॅक्टिस तुम्ही तुमच्याकडनं केल्या जाईल याच पूर्ण टॉपिक विषयी, सो that तुमचा तो कॉन्फिडन्स वाढेल आन्सर रायटिंगचा, करेक्ट. आणि हा जो काही आपला कोर्स सुरू होतो आहे, स्टार्ट होत आहे, तो आहे चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून, करेक्ट. तर तुम्हाला जर याविषयी आणखी काही डाऊट असतील तर तुम्ही खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. हे कॉन्टॅक्ट आहे, त्यापैकी हा दुसरा माझा पर्सनल नंबर आहे, यावरही तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि अधिक माहिती तुम्ही जाणून घेऊ शकता, करेक्ट. त्यानंतर बघा, आम्ही तुम्हाला आणखी एक टेस्ट सिरीज देतोय, म्हणजे की टेस्ट सिरीज आपली लॉन्च होत आहे, ज्या विद्यार्थ्यांचा ऑलरेडी तयारी झालेली आहे, जे युपीएससीचे जुने विद्यार्थी आहे, करेक्ट, किंवा mpsc जे विद्यार्थी आहेत त्यांना वाटतं की मला आन्सर रायटिंगच पाहिजे हवी आहे, तर त्यांच्यासाठी टेस्ट सिरीज सुरू होत आहे. आणि टेस्ट सिरीज आपली सात डिसेंबर पासून सुरू होत आहे आणि ही प्रत्येक संडे टू संडे बेसिसवर आपला सुरू होतील. टोटल यामध्ये आपले बारा टेस्ट होतील, आठ सेक्शनल पेपर आहेत आणि चार आपले फुल लेंथ पेपर आहेत, ठीक आहे. हे सेक्शनल आहे आणि इथे फुल लेंथ पेपर आहे, करेक्ट. आणि यामध्ये आम्ही काय देतोय तुम्हाला, यामध्ये तुम्हाला पेपर झाल्यानंतर त्याचं डिस्कशन होणार, त्याचा आन्सर काय लिहिला गेलं पाहिजे, मॉडेल आन्सर तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येणार. त्या पलीकडे तुम्हाला त्याचं इव्हॅल्युएशन, जे ऑलरेडी आमच्याकडे जे इंटरव्ह्यू दिलेले जे विद्यार्थी आहेत किंवा जे काही आपली टीम आहे, ठीक आहे, त्यांच्याकडनं आम्ही ते चेक करून घेतो. आणि त्याही पलीकडे त्यांचं जे फीडबॅक म्हणतो आपण, व्हॅल्यू ऍडिशन म्हणतो, म्हणजे एखाद्या गोष्टी कुठे तुम्ही कमी पडलात आणि कुठल्या गोष्टी तुम्हाला लिहायला पाहिजे होता, अशा पद्धतीचं व्हॅल्यू ऍडिशन तुमच्या त्या चेकिंगमध्ये असणार आहे. आणि कधी सुरू होतं आपली बॅच, ही बॅच सॉरी हा कोर्स किंवा टेस्ट सिरीज, ते होत आहे सात डिसेंबर पासून. तर हे लक्षात असू द्या. याविषयी जर अजून जाणून घ्यायचं असेल तर पुन्हा एकदा हे आपले नंबर आहे, यावर तुम्ही कॉल करू शकता. तर मी आशा करतो की तुम्हाला society कशी तयारी करायची, म्हणजे समाज या विषयाची तयारी कशी करायची त्या संबंधित काही गोष्टी कळालेल्या असतील. आता तुम्हाला एकच करायचं आहे की तुम्हाला जर नोट्स तुमच्याकडे अवेलेबल असतील तर वाचन स्टार्ट करा लवकरात लवकर, करेक्ट. आणि ते जर करताना तुम्हाला फक्त एकच असू द्या की जे मी तुम्हाला याच्या आधी जे टॉपिक वाईज अनालिसिस दिलं तेच टॉपिक वाईज अनालिसिस तुमच्या डोक्यात असू द्या. सब टॉपिक तुमचे पीडीएफ अवेलेबल आहे आपल्या टेलिग्रामला, तुम्ही ते डाउनलोड करा, तिथनं ते सब टॉपिक गॅदर करून त्याच्या संबंधित इन्फॉर्मेशन किंवा नॉलेज तुम्ही वाचायला सुरुवात करा. आशा करतो तुम्हाला या सगळ्या गोष्टी समजल्या असेल. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही युट्यूबला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि ज्या आवश्यक गोष्टी त्या संबंधित तुम्ही मला कॉल करू शकता. जर आणखी काही डाऊट असेल तर मी तुम्हाला जसा माझा पर्सनल नंबर सांगितलेला आहे की हा आहे, तुम्ही यावरही कॉल करू शकता. Thank you.